भाऊंवर जास्त प्रेम असल्यामुळं आपण भाऊंना इथं थांबून आपल्या ज्या व्यथना आपण भाऊंना सांगितलं आणि भाऊच्या पाठी आपण सगळेजण नागपूरला जाण्याची पूर्ण तयारी करायची. जय लहूजी,
जय लहूजी.
नाही नाही, बोला बोला, ते पण बोलतो.
सर्व महापुरुषांना विनम्र असं अभिवादन करतो. आज लोणावळा शहरामध्ये मातंग हृदय सम्राट विष्णुभाऊ कसबे आमचे मार्गदर्शक, तसेच या मातंग समाजाचा ढाण्या वाघ की त्यांच्या विचाराने हा तमाम महाराष्ट्र त्यांनी आपल्या आपल्या भाषणातनं, आपल्या वक्तव्यातनं पिंजून काढलेला आहे. खऱ्या अर्थाने मातंग समाजाची चळवळ जर कोण पुढे नेत असेल तर विष्णुभाऊ आहेत. आजपर्यंत या समाजाला कुणी वाली नव्हता. मला वाटतं गोपले सरांनंतर जर ही चळवळ कोणी चालवली असेल अबकड आरक्षणाची तर ते आमचे हृदय सम्राट, मातंग हृदय सम्राट विष्णुभाऊ कसबे आहेत. भाऊ, आपली ही जी तळमळ चालू आहे, नक्कीच हा मातंग समाज तुमच्या पाठीशी उभा आहे. भाऊ, आपणाला सांगतो मी की वाटेगावपासून तर मुंबई पर्यंतची जी आज विष्णुभाऊ चालतात आहे, ही सुरुवात आमच्या अण्णाभाऊंनी केली होती. वयाच्या खूप सातव्या आठव्या वर्षी हाच प्रवास त्यांनी या ठिकाणी चालू आहे त्यांचा, आणि त्यांची प्रेरणा घेऊन माननीय श्री विष्णुभाऊ कसबे आज त्याच त्याच रूटनी चालत आहेत की ज्या रस्त्याला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे पाऊल लागलेत आणि त्याच रस्त्याने आज आमचे भाऊ चाललेले आहेत. भाऊ, हा दीनदुबळा समाज लोक समजतात या समाजाला, परंतु आज आमचा ढाणेवाघ हा एकटा आज या पूर्ण महाराष्ट्रात उरून पुरतोय. व्यवस्थेच्या माध्यमातून आज परवा दिवशी जी काही अहिल्यानगरमध्ये जी काही घटना घडली त्या घटनेचा निषेध या लोणावळा शहरात आम्ही चांगल्या प्रकारे केला आहे. अशी वारंवार घटना होऊ नये म्हणून आज भाऊंचे संपर्क मंत्र्यांबरोबर आहेत, सगळ्यांबरोबर आहेत. भाऊ, आपण हिंदुत्वाचं ओझं आज ह्या गावकुसाबाहेर आपणच चालवतोय, आपणच हिंदुत्व डोक्यावर घेऊन चाललोय आणि आपल्यावरती हे अन्याय अत्याचार होत आहेत. भाऊ, आम्हाला विनंती आहे भाऊ की भाऊ, ही व्यथा तुमच्याशिवाय दुसरा मांडणारा नेता या महाराष्ट्रात मातंग समाजाचा म्हणजे देशातच नाहीये.
तुमच्याकडे बघून आज आम्ही घडतोय. आम्हाला बोलता येत नव्हतं. भाऊंची भाषणं वगैरे ऐकून आम्हाला कळायला लागले की मातंग समाज काय आहे. मी आपल्या माध्यमातून भाऊ सांगतो की हे हिंदुत्वाचं ओझं आता जड होतंय भाऊ, खूप जड होतंय. आज किती दिवस आपणच चालवलं, आतापर्यंत कुणी हिंदुत्व चालवलं नाही, मातंग समाजाने हिंदुत्व चालवलेलं आहे. आमचा पोतराज हिंदुत्वाच्याच मुद्द्यावरती लढतोय, आम्ही सगळे हिंदुत्वाच्याच मुद्द्यावरती लढतोय. आणि हा राहिला मुद्दा अबकड आरक्षणाचा, अबक आरक्षणामुळे फक्त मातंग समाजालाच फायदा नाहीये, त्याचा इतर 59 जातीमधून एक आपण आहे, एक बौद्ध समाज आहे आणि त्याच्यानंतर हे 37 ज्या जात, 67 ज्या जाती आहेत, 57 ज्या जाती आहेत, त्या 57 जातीला होणार आहे की लढत्यात भाऊ, लढतोय मांग आणि फायदा होणार आहे 57 जातींना. तर मी आपल्या माध्यमातून, आपल्या लोणावळा शहराच्या माध्यमातून मी भाऊंचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या या लहुजी शक्ती सेनेच्या पदयात्रेला मी जाहीर पाठिंबा देतो. येणाऱ्या नागपूर 12 तारखेला आम्ही नक्कीच लोणावळा शहराच्या माध्यमातून बहुसंख्येने तिथे येऊ अशी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
लहुजी शक्ती सेनेचा, लहुजी शक्ती सेनेचा, विष्णुभाऊ तुम आगे.